नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये. सोनू, उसको टावेल कहाँ है? टावेल तेरा कहाँ है? वो ले ले. उसके मुंह में अभी भी नहीं गया क्या बाल? तर आता हाँ, हे पानी है तो पैर पोछ लो इस पे. गाई आंघोळ करून आले दादा, तिला आंघोळ घालतोय.
हात वर करो, हात ऊपर करो.
दादा पिल्लू काय करते तुम्हाला दाखवते, सर्वांचं काम दाखवते. तर आज
हम इतना करने पर टीवी नहीं सकते ना.
टीव्ही का नाम निकाला ना तो देख ले. गाईचा आंघोळ झालेला आहे. तर दादा दादा असा हे करतोय. हा, पोच दे टावेल लेसो ना, ऊपर सर पे पोच दे. पिलूचं बघा, पिलू पोछा लावते. कारण का तुम्हाला काय सांगायचं आहे, आज डॉक्टर पशी जायचं आहे, मुलांच्या बद्दलच राहिलं. आज टायमिंग कितना हुआ है पीछे देख तो सोनू.
अभी टाइम 1 बज गए.
हा, 1 वाजले. तर आता अशी मी बस
1 बज के कुछ 12 कुछ ऐसे.
हा, तर पिलू अशी पोछा लावते. मग मी लावलेला आता केस पडलेली बारकी बारकी, म्हणून म्हटलं पिलूला तू लाव.
ए, पोछने दो मेरे को.
दादा डोकं पुसतोय ना गायूचे, म्हणून गायू अशी करते. हा?
तूने गंदा बोला.
नहीं, उसको पानी में डाल के धो के सुखा देना.
जा गंदी.
तर आता पोछा घेऊन गेली पिलू. हे बघा, गाईचं पोसायचं चाललेलं आहे तर रडतंय. हा, छोड़ दे सोनू, कपड़ा लेके आ, उसको कपड़ा लेके आ जा. जावा.
चलो. चलो, कपड़ा लेकर आते हैं.
बघितलं का? तर केस पण धुवायचे, हे करायचे. तर आज व्हिडिओ टाकलेला आहे, नक्की बघा. काय टाकलेला आहे? हे जे चटणी, वडापावची चटणी इतकी टेस्टी, इतकी मतलब खमंग. तर हा तो व्हिडिओ बघा, तुम्हाला आवडेल नक्कीच. घरेलू चटणी आहे, खूप छान. तर आता कंगी करायच्या आधी तुम्हाला काय दाखवायचं आहे. खूप दिवसापासून माझी थ्रेडिंग पण वाढलेली आहे ना, थ्रेडिंग. क्या हुआ? अशी वरडती गाय म्हणजे. हा, ते बघा, खूप वाढले ना, धागाच नाही. मागच्या वेळी मी कशानं केला होता, 2 महिन्यानं हे न केला होता, काय कपड्याच्या धाग्यानं, तुम्हाला सांगितलेलं पण. तर आज तुम्हाला दाखवणार आहे किती दिवसानं कुठून काय तुमच्या जावई बापून हुडकून आणले. त्याच्या आधी काही शब्द विचारले, त्यांचे प्रश्न देते. तर तब्येतीबद्दल विचारलेलं आहे. आज डॉक्टरांपाशी जायचं आहे, परत बोलवलेलं आणि ब्लड वगैरे टेस्ट करण्यासाठी आणि खाली पेट. आणि मी काय केलं सकाळी, मी तर कुठे जेवती म्हणा सोडा, पण मुलांबद्दल आज उठायला मुलं लेट उठली, मी रात्रभर झोपत नाही, त्यामुळे लेट उठली. मग उशीर झाला, गेली नाही. गाय उठन, मग गाईला येत नाही ना, ह्यांना दोघांना बनवायला येत नाही. इंडक्शनवर पण माझा जीव थांबायला पाहिजे ना. खीर बीर बनवताना कशी बनवत असते, इलेक्ट्रिक चीज आहे, गॅस आहे, गाईचं टायमिंग चेंज होईल. म्हणून मी काय केलं, म्हटलं आज एक दिवस थांबावं आणि फोन लावला मी ह्याच्यात MI रूममध्ये. त्यांनी सांगितलं, मॅडम सकाळी तू 8:30 ते 9पर्यंत येऊ द्या. तर ठीक आहे म्हटलं, आज राहिलं म्हटलं आणि औषधं खाते आणि हाय मी ठीक, काळजी नका करू, चालत राहतं एवढं. मग माझ्या काल भाऊसाहेब दादानी, माझ्या बहिणीनी, वर्षाताई, मावशीनी आणि विद्याताई, हे सर्वांनी म्हणजे खूप स्वातीताईनी, म्हणजे सुरेखा मावशी, अशा सर्व मावशी, परत सविता मावशी माझ्या आणि आशा मावशी सुद्धा रोज कमेंट करायला लागलेत आजकाल, है ना. रोज प्रत्येक व्हिडिओवर बघत जावा तुम्ही. धो द्या बेटा. ते बघा, पिलू करते का?
मम्मी.
हाँ, नहीं, हाँ, ले जाओ उसको, ले जाओ. हाँ, कंगाल तर तुम्हाला सांगते, आशा मावशींना पण काळजी घ्या मावशी तुम्ही सर्वांनी, ताईनी माझी काय काळजी करू नका.
ये वन टीवी देखो.
तर रात्री खूप सर्वांचं कमेंट आलेलं आहे, मी रिप्लाय नाही दिलं आणि रिप्लाय न देण्याचं कारण हेच आहे, तब्येत थोडी खूपच डाऊन आहे आणि काय पर्सनल प्रॉब्लेम झालेला आहे माझ्या, म्हणजे लेडीज प्रॉब्लेम काहीतरी मला झालेला आहे, त्यामुळं प्रॉब्लेम चाललेला आहे आणि तेच ट्रीटमेंट चाललेलं आहे. बाकी काही बिमारी नाही. आणि गोळ्या बिळ्या आहेत ना डिप्रेशनच्या, त्या चालू ठेवायला सांगितलेल्या आहे. तिची पण मध्ये 2-4 दिवसापूर्वी ना जास्त ही झालेलं, ती पण दाखवलं. मग डॉक्टर म्हटले गोळ्या प्रॉपर खा आणि तू टेन्शन घेऊ नकोस. आणि दुसरं माझं पण प्रॉब्लेम चाललेला आहे. सविता मावशीने कॉल करून विचारलं, मी त्यांना सांगितलेलं आहे. त्यामुळं ना ही काही सोशल मीडियावर काही समजणारे समजते, नाही तर म्हणते काय पण उलटं पुलटं. त्यासाठी मी काही शेअर करत नाही आपल्या पर्सनल माझ्या बाबतीत, कुठला बिमार काय, अशी काही मोठी बिमारी नाही, पण हाय पर्सनल म्हणजे. ए सोनू, आवाज कम कर दे, सर दर्द होता है मेरा.
गायत्री थी नहीं इसलिए.
हां, तर ना काजल, तर माझी प्रॉब्लेम आहे पर्सनली, म्हणजे लेडीज प्रॉब्लेम, त्यामुळं काहीतरी आहे, त्यामुळं ते चाललेलं आहे, त्याच्यामुळे ट्रीटमेंट वगैरे घेत आहे. तुम्ही काय काळजी करू नका. आणि दुसरी गोष्ट, तुमचे जावई बापू खूप फिरले, ठीक आहे, असेच आशीर्वाद प्रेम राहू द्या. जयचे लगेच स्वस्त आणि हे होऊन जाईल. मी लगेच झाली, मी लगेच होऊन जाते, आणि लगेच ही झाली तरी आजारी होऊन जाते, तसं काही नाही. आणि असं नाही की मी आजारी आहे तर पडूनच राहिली, असं काही नसतं. आजारी किती असली तरी मला करावं लागतं. वटा बिटा बघा किती साफ केला परत किचन विचन सगळं मी साफ केलेलं आहे. हळूहळू हळू बसायचं, उठायचं, श्वास फुलतंय. काल मावशीनी, सविता मावशीनी कॉल केला आणि विचारते, जय तुला काय झालंय ग, कुठं चाललेलीस का बाळा? मी म्हटलं नाही मावशी मी कुठं. तर म्हणते तुझे श्वास फुलायला लागले ना बाळा. तर म्हणलं मावशी काय नाही, पोछा लावत होती. तर मग मावशीने कॉल करून सगळं सांगितलं, व्यवस्थित काळजी घे, औषधं घे बाळा, तुझ्याशिवाय मुलांना मग काय तुम्ही जसं सांगता. मावशीने पण सांगितलं, हो मावशी म्हणलं, मग बोलून झाले. तसे तुम्ही पण करता, फक्त आशीर्वाद प्रेम राहू द्या, हायच तुमचा. आणि दुसरी गोष्ट, चला ह्याच्यामुळे मुद्दाम हे न केलेलं आहे. आता थ्रेडिंग बघू, आता माझी तब्येत जरा ठीक झाली, तुम्हाला शेअर करायचं होतं मला. आणि ही किती रुपयाचं आहे तुम्हाला सांगते पहिल्यांदा. 60 मीटर आहे आणि लिहिलेलं आहे पण निघत नाही एवढं. आणि 40 रुपयाचं आहे. हे बघा, उलटा कॅमेरा दिसेल तुम्हाला.
हां, 40 रुपयाचं आहे. तर आता मला तुम्हाला सांगते, काढून दाखवते. हे काल आणलं. जेव्हापासून दिल्लीत आले तेव्हापासून मिळेनाच झालंय. तुम्ही बघा, दिल्लीत आल्यापासून मिळेनाच झालेलं आहे, बिलकुल नाही. तर इथून तिथून म्हणजे त्यांना कळना, म्हणजे टेस्ट नाही असेल की खूप असते. आता सगळे क्लेचर माझे तोडून टाकले गायूने. ती अशी दंडी आणलेली ती पिलूने तोडली. आता सगळे बघा तोडले. लिपस्टिक आणले त्यावेळी आणलेलं भरपूर, पण सगळं हे करून टाकले की आता ती दुसऱ्यांदा म्हणजे क्या हुआ?
ये ले लो.
हाँ, ले लो और ये भी ले लो, बहुत अच्छी बनी है.
हाँ, ठीक है, thank you.
अब मुझे भी लेके आ जा, थोड़ा सा खा लेती हूँ दवाई के साथ. तर
इधर मैं रख रहा हूँ, प्लेट वगैरह लेकर आता हूँ आपके लिए, हाँ?
तर आता ही मॅक्झिमम म्हणजे मिळालं खूप टेस्ट. मी म्हणलं हुडका की आता झीप आहे ना, मला झीप लागणार आहे, झीप फ्रॉकला लावण्यासाठी, ह्याच्यासाठी. मी म्हणते, पंडित तुम्ही झीप घेऊन या. मला म्हणते, कुठं भेटतं आता, काय करू? गेलेत. मी म्हटलं, ब्लॅक नेव्ही ब्लू पाहिजे तर ब्लॅक मला चालेल, मला कवरमध्ये बसवायचं आहे. त्यांनी तसंच म्हणजे मोबाईल घरात राहिलेला, ते घेऊन परत आले. दुकानात छोटीशी आहे म्हणून तिकडे गेले. तिकडे दुसरीकडे जिथं मी राहत होती तिथं जायला लागतं एवढं लांब. तिथं गेले, तिथं भेटली नाही. मग म्हणले, जेव्हा मला भेटली नाही ग. मग बघा, असं असतं. इथं काय भेटना झालंय. इथं सुविधा नाही एवढी, खूप लांब आहे, खूप म्हणजे खूप. आणि एक तर ट्रॉफिक एवढे, दिवसभर ह्यांना फिरवा म्हणजे जेव्हा टाइम भेटतो ना, दिवसभर फिरायला जातो, बिलकुल टाइम नाही. आणि युनिटमध्ये राहिले ना, दुसरीकडे पोस्टिंग असती तर बरं झालं असतं, कारण का दुपारी जेव्हा येते, नाहीतर टाइम मिळतो फिरायला वगैरे. इथं बसलं की एक वेळा ऑफिसमध्ये हालायचं नाही बिलकुल आणि लय प्रॉपर असतं इथं. हां, त्यामुळं ना सगळं, त्यामुळे ही हुडकून आणलेलं आहे. आता मला ही सांगण्याचं तात्पर्य आहे, मी आता ही घेतलं ना, आता राजश्री पिलू माझी ना 4-5 महिन्याची होती तेव्हा मी घेतलेलं, ती आत्तापर्यंत गेले, म्हणजे 10 वर्षे माझे गेलेलं आहे रोल. तर आता ही बघा, नवीन रोल आणलेला आहे जावाई बापूनी. तर हे बघा, हे आणलंय. तर आता मी ह्याला ना वापर करते. म्हणजे आता हे तरी मला जाईल. आता गायू चौथी पाचवीला तुम्हाला भेटेल शाळेत, तोपर्यंत जाईल. हा, असंच असतं माझं, काही लवकर हे होत नाही, संपत नाही. कारण किती 40 रुपयाची, आता मला किती 10-12 वर्ष जाईल ही. 10 ते 8 तरी वर्ष पकडून चाला. मग तोपर्यंत माझे किती पैसे वाचते, वाचतील का नाही? डोकं लावावं लागतं, डोकं लवकर लावा. तर चला, काळजी घ्या, जास्त वेळ घेत नाही आणि मी पण जेवून घेते थोडंसं, तुम्ही पण या जेवायला. आणि आणलेला आहे, 40 रुपयाला आहे, 60 मीटर म्हणून लिहिलेला आहे. बघू आता, आपण काय आत घुसून बघत नाही, आहे का नाही? विश्वास करून घेऊन येतो. तर नक्की सांगा, जी माझ्या बहिणी घरात बनवते <clears throat> eyebrow, या माझा व्हिडिओ बघून, मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे, ती बघून थ्रेडिंग शिका. जर त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला घावत नसेल तो व्हिडिओ, तुम्ही सर्च करा, घावलच आपल्या चॅनलवर. नाही तर आता नवीन जुडले माझ्या बहिणी, मावशी, त्यांनी कमेंट करा. हवा असेल व्हिडिओ, नक्कीच टाकेन मी. ठीक आहे, काळजी घ्या आणि व्हिडिओ माझ्या आवडत असेल, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला सपोर्ट करा आणि धन्यवाद.